Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. लवकरच आषाढी एकादशी येते आणि घराघरामध्ये सगळ्यांचे उपवास असतात आणि या उपवासाला वेगवेगळे पदार्थही करून खाल्ले जातात. तर आज आपण मस्त उपवासाचे कुरकुरीत आप्पे बनवणार आहोत आणि सोबतच मस्त नारळाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. अतिशय कमी साहित्यात झटपट आणि अगदी पोटभरीचा हलका फुलका असा हा पदार्थ आहे. एकदम इन्स्टंट हे आप्पे तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेला आहे एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, एक वाटी दही, एक चमचा जिरे, दोन ते तीन हिरवी मिरची, पाव वाटी भाजलेला दाण्याचा कूट आणि एक कच्चा बटाटा. तसेच आपण घेतलेला आहे साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये साबुदाणा भाजून घेऊया. फक्त दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना त्याचा रंग बदलणार नाही इतकी काळजी मात्र आपल्याला इथे घ्यायची आहे. साबुदाणा आता भाजले गेलेला आहे. त्यात आता आपण भगर टाकून घेऊयात, सोबतच जिराही टाकून घेऊया आणि पुन्हा तीन ते चार मिनिटे मध्यम आचेवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर आप्पे बनवले तर वेळही कमी लागतो आणि साबुदाणा आणि वरई भिजून ठेवण्याची सुद्धा गरज लागत नाही. नेहमी उपवासाला साबुदाणा, भगर असं तेच तेच खाऊन कधी कंटाळा येतो, त्यामुळे ही एक आगळीवेगळी अशी रेसिपी आहे. साबुदाणा आणि भगर इथे भाजून झालेलं आहे, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे साबुदाणा आणि भगर आता आपण थंड व्हायला ठेवूयात, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी ओल्या नारळाचे काप, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन कट केलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि थोडी साखर. आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये ओल्या नारळाचे काप टाकून घेऊयात, तसेच भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ आणि साखर टाकून मिक्सरला थोडं पाणी टाकून बारीक करून घेऊया. चटणी आता इथे बारीक वाटून झालेली आहे, ती आता आपण एका वाटीत काढून घेऊया आणि थोडं तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला इथे पाणी टाकायचं आहे. आता आपण त्याला एक तडका देऊन घेऊयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडं तेल आपल्याला टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. जिऱ्याला थोडा गोल्डन असा रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे. जिरे चांगले भाजले गेले की त्यात आपल्याला दोन सुक्या लाल मिरच्या अशा तोडून टाकायच्या आहेत.
आणि हा तडका आपण आता चटणीवर असा पसरवून टाकून घेणार आहोत. मस्त खमंग असा तडका आपण आता चटणीला दिला आहे. आप्प्यासोबत ही चटणी खूपच चविष्ट लागते. या प्रकारे हा तडका आपल्याला चटणीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि ही चटणी आता इथे तयार झाली आहे. आता हे साबुदाणा आणि भगर थंड झालेलं आहे, ते आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. मिक्सरला थोडं जाडसर हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. या प्रकारे थोडं जाडसर हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता त्यात आपण कट केलेली हिरवी मिरची, दही आणि मीठ टाकून मिक्सरला थोडं पाणी टाकून फिरवून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं इथे वाटून झालेलं आहे. या प्रकारे असं थोडं रवाळ हे मिश्रण असलं पाहिजे. या मिश्रणात आता आपण एक कच्चा बटाटा असा किसून टाकणार आहोत. नंतर त्यात भाजलेले शेंगदाणे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडं दाटसर वाटत आहे, त्यामुळे त्यात थोडं किंचित असं पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. नंतर त्यात थोडा इनो किंवा सोडा आपल्याला त्यात टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. हे मिश्रण आता आप्पे करण्यासाठी तयार झालं आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटे हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटे आता इथे झालेली आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे पात्र आधी गॅसवर ठेवून त्यात आपल्याला आधी साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. फक्त एक ते दीड चमचा मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे, कारण शिजल्यानंतर ते जास्त प्रमाणात फुगतात. पण तेल किंवा तूप वापरणं हे गरजेचंच आहे. जर डायरेक्ट हे मिश्रण त्यात आपण टाकलं तर ते खालून करपतील. आणि एक एक करून हे सर्व पात्र आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे हे आप्पे शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटे इथे झालेली आहे. आप्पे मस्त इथे फुगलेले आहेत. आता हळूवारपणे हे आप्पे आपण असे पलटी करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता त्याला मस्त असा रंग आलेला आहे. हे आप्पे आपल्याला अधूनमधून असे पलटी करून रोस्ट करून घ्यायचे आहेत. मस्त टम्म फुगलेले आणि जाळीदार आप्पे इथे झाले आहे. ते आता आपण एक एक करून एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. दोन्ही बाजूने मस्त खरपूस असे भाजलेले आप्पे इथे तयार झाले आहेत. उपवास नसणारे लोकही सुद्धा हे आप्पे आवडीने खातील. तर जाळीदार उपवासाचे आप्पे आणि ओल्या नारळाची चटणी इथे खाण्यासाठी तयार आहे. या आषाढी एकादशीला घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.